नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा मित्रांनो, आपण डाळिंब लावले आणि डाळिंबाच्या मध्ये जो मधला भाग असतो त्याच्यामध्ये कांदे लावलेत. आणि कसा प्लॉट आहे बघा आपला, डाळिंब आणि कांदे. हे पहा झाडं लावलेत. असं चौदा फुटाचं मधलं लांब रुंदीचं अंतर चौदा फूट आहे दोन्ही झाडाच्या मधलं, आणि उभं अंतर दहा फूट आहे. अशा पद्धतीने आपण डाळिंबाची बाग लावली आणि त्याच्यामध्ये बघा कांदा लावलाय. कसं काय वाटतंय कांदा? तर मित्रांनो, शेती करताना शेती ही चांगल्या पद्धतीची केली पाहिजे आणि चांगल्या क्वालिटीची चांगल्या पद्धतीची शेती जर केली तरच परवडते. नियोजनबद्ध केली तर, नियोजनबद्ध जर नाही केली तर शेती परवडत नाही मित्रांनो, कारण भांडवल खूप लागतंय, खर्च खूप येतोय आणि शेती मग तोट्यात येते. तर मित्रांनो बघा, आपण हे ड्रीप पण केलं याला डाळिंबाला. आता एक अजूक वर्षभर हे झाडं राहणार, वर्षाने हे झाडं आपली धरायला येणार. आणि ज्यावेळेस आपण झाडं धरणार त्यावेळेस मग मध्ये जे पीक घेतो ते पीक घ्यायचं नाही, ते मध्ये पीक घ्यायचं बंद करायचं, कारण डाळिंब धरल्यावरती मध्ये पीक चालत नाही. फक्त डाळिंब आपण झाडं लावल्यापासून एक वर्षभराच आपण त्याच्यामध्ये कोणतेही पिकं घेऊ शकतो. त्याच्यानंतर मग डाळिंबामध्ये पीक घेता येत नाही. आणि आता ही झाडं आपली पाच पाच महिन्याची झाली असतील आणि पुढं ह्या टायमाला ही झाडं आपली धरायला असणार आहेत, धरायला येणार. तर अशा पद्धतीने आपली शेती आहे. आणि शेती जर करायची जर झाली तर अशी चांगल्या पद्धतीने केली तर खूप छान शेती परवडते बरं का मित्रांनो. बघा कांदे खूप सुंदर आलेत. आणि या बाजूला आपली मोठी डाळिंबाची बाग आहे, ती पण आपल्याला दाखवतो मी. बघा त्याला फळे वगैरे लागलेत.
हे पहा, अशा पद्धतीने माल लागलेला आहे. साधारणपणे हा माल काढण्याला यायला अजून दोन महिने लागतील. दोन महिन्याने हा माल निघेल. अशा पद्धतीने माल आला आहे. साधारणपणे एका झाडाला दीड दोन कॅरेट माल निघेल. तर अशा पद्धतीने आपली शेती आहे मित्रांनो. झाडाच्या दोन्ही बाजूंनी आपण ड्रिपर केलेला आहे. दोन्ही बाजूनी ड्रिपर केलं म्हणजे दोन्ही बाजूनी चांगलं झाडाला पाणी भेटतं, चारही बाजूनी पाणी भेटतं चांगलं, म्हणून आपण दोन्ही बाजूनी ड्रिपर केलेलं आहे. बघा, ही पाईप या बाजूनी एक पाईप आहे, पलीकडच्या बाजूनी एक पाईप आहे. तर अशी आहे आपली डाळिंबाची बाग आणि एकदम खडकाळ जमीन आहे बरं का मित्रांनो आपली. आणि खडकाळ जमिनीवरतीच आपण ही डाळिंबाची बाग फुलवलेली आहे. बघा, अशा पद्धतीचा माल आहे. तर नक्की कमेंट करून सांगायचं आहे कशी आहे आपली डाळिंबाची बाग. आणि आपला व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपले असेच माहितीचे व्हिडिओ येणार आहेत शेतीविषयक आणि कशा पद्धतीने शेती केली पाहिजे, कशा पद्धतीची पिकं घेतली पाहिजे, अशा सर्व प्रकारचे आपले व्हिडिओ असणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक कमेंट करा. आणि आपण कुठूनही माझी डाळिंबाची बाग पाहताय नक्की आपल्या गावाचं नाव कमेंट करून ठा सांगायचं आहे. तर ठीक आहे, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र.